नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी अब्दुललाट येथील चैतन्य पब्लिक स्कूलच्या यंदाच्या दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षाच्या सेवेचा प्रारंभ ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी संस्थेचे मुख्याध्यापक शरद काळे sir, vice principal Sarangi sir यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले व नवोदित शिक्षकांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी जगताप sir, Patil sir, Patange sir, Girimal madam, त्याचबरोबर धुमाळे सर, भोसले सर, कांबळे सर आणि मदने मॅडम यांच्यासह आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.